जय श्रीराम मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि घोडेगाव बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो नुसतं सबस्क्राईब करून चालणार नाही, घंटीचं बटन चालू असेल तरच तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होऊन जातील. त्यामुळे मित्रांनो आजचे रेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला लगेच जा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. मित्रांनो आज व्यायला आलेली म्हैस साधारण अशा प्रकारची जर म्हैस खरेदी करायची असेल तर लाखाच्या पुढे रेट होते. साधारण एक लाखापासून एक लाख साठ एक लाख सत्तर हजारापर्यंत अशा प्रकारच्या म्हैस बाजारात उपलब्ध होत होत्या. आणि मोठ्या मापाच्या जर म्हैस घेतल्या तुम्ही तर दोन लाखात सध्या म्हशीचे रेट होते. साधारण तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल दहा लिटरपासून तर बारा लिटरपर्यंतची लाख सव्वा लाखात म्हैस उपलब्ध होत होते. पाहताय अशा मोठ्या मापाच्या म्हैस खूप मोठ्या प्रमाणात या बाजारामध्ये उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपला नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. अशा पद्धतीच्या म्हैस तुम्हाला लाखाच्या पुढे उपलब्ध होऊन जातात. सध्या बाजारात मित्रांनो भाकड म्हशीला रेट जास्त आहे, म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजारापासून ते लाखापर्यंत रेट आहेत भाकड म्हशीचे. म्हणजे चार महिने तीन महिने गाभण असणाऱ्या म्हशीच्या जातीवर, साईजवर आणि वेत या तीन गोष्टीवर म्हशीची किंमत ठरली जाते. मित्रांनो चांगल्या टॉप क्वालिटीची म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला बाखड म्हैस तर मित्रांनो साधारण लाखाच्या आसपास रेट आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर या बाजारात येऊ शकता. घोडेगाव बाजार हा शुक्रवारचा असतो. घोडेगाव तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. अशा पद्धतीचे जर जाफराबाद म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला तर दीड लाखाच्या आसपास उपलब्ध होत होते बाजारामध्ये. पाहताय. आणि मोठ्यात मोठी म्हैस खरेदी करायची असेल दोन अडीच लाखापर्यंत सुद्धा उपलब्ध होत होते. म्हशीची साईज, वेत आणि जातीवर किंमत असते मित्रांनो या बाजारामध्ये. तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनल मार्फत खूप मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, त्यामध्ये कसल्याही प्रकारची फसवणूक होत नाही. आणि चॅनल मार्फत जर व्यवहार केले सडाची आणि अंगाची शंभर टक्के खात्री दिली जाते. आणि वेलेली म्हैस असेल तर दुधाचं मोजमाप करून तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध होऊन जातात. या बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर पूर्णतः डिटेल आपल्या चॅनल मार्फत उपलब्ध होऊन जाते. तसेच मित्रांनो अधिक माहितीसाठी आपला नंबर सुद्धा उपलब्ध करून दिला आहे. आणि खरेदी करायची असेल तर शंभर टक्के खात्री आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. सडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता आणि अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. मित्रांनो अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असेल तर या बाजारामध्ये पाहताय चाळीस पंचेचाळीस हजारापासून तर दीड लाखा दोन लाखापर्यंत म्हैस उपलब्ध असतात. म्हणजे जातीवर आणि साईजवर, वेतावर म्हशीची किंमत ठरली जाते. मोठ्या मापाच्या म्हैस घेतल्या तर लाखाच्या पुढेच रेट असतात आणि हलक्या क्वालिटीच्या म्हैस घेतल्या तुम्ही मित्रांनो तरी कमी बजेटमध्ये मिळतात, म्हणजे लाखाच्या आतमध्ये.
ओ कृष्ण भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आणल्या?
आज आहे का एवढ्या आठ आहे.
आठ आहेत का? अं, काय दराचे आहेत भाऊ?
त्या साऱ्या एक लाखाच्या पुढचे आहेत.
एक लाखाच्या पुढचे आहे का? दूध क्षमता किती आहे?
साऱ्यांची दहा ते चौदा लिटर पर्यंत.
दहा ते चौदा लिटर आहे का? अं, कृष्ण भाऊ, काही दर कमी जादा
होतील ना, होतील इथं आल्यावर घोडेगाव मार्केटला.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, कृष्ण भाऊच्या दावणीवर आज सात सात ते आठ म्हशी विक्रीला आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. पाहू शकता, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी विक्रीसाठी आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक लाख एक्कावन्न हजाराला आज कृष्ण भाऊनी शेवाळे मामाला म्हैस दिलेली. अं, कृष्ण भाऊ, अं, कितीला दिली?
एक लाख एकावन्न हजार.
हे मामाला दिली का?
हा, या मामाला दिली.
मामा कसं काय वाटलं? एकदम गॅरंटेड. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी कृष्ण भाऊ हर्षवर्धन डेअरी फार्म आमचे संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. अं, कशी दिली?
एक लाख एकावन्न हजार.
कोणाला दिली?
शेवळे मामा वडगाव गुप्ता.
वडगाव गुप्ता. म्हैसवाडा बरोबर भाऊ एकदा एकदम खात्रीशीर सोळा लिटरच्या बोलीत वडगाव गुप्ता येथील शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी केली.